विट्यात नशेचं इंजेक्शन देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तिघांना अटक, विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. शरीरसौष्ठव वाढीचे कारण देऊन नवीन युवक व महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मेफेंटरमाइन सल्फेट या नशेच्या इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या टोळीचा विटा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी दिलीप बाबूराव ठोंबरे वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार नेहरूनगर विटा, सुशांत हिंदूराव जाधव वयवर्ष सत्तावीस राहणार पुंदी रोड तासगाव मुळगाव हातनोली व अमरदीप रामचंद्र भंडारे वयवर्ष चाळीस राहणार कारवे तालुका खानापूर या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या आठ हजार रुपये किमतीच्या सोळा सीलबंद बाटल्या जप्त केल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिली. विटा शहर व आसपास महाविद्यालय परिसरात युवकांना मेफेंटरमाइन सल्फेट या इंजेक्शनमुळे शरीर सौष्ठव वाढत असल्याचं सांगून तरुणांना बेकायदेशीर नशेच्या इंजेक्शनची विक्री केली जात असल्याची तक्रार पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांना मिळाली होती. त्यानंतर विटा पोलिसांच्या पथकानं ही धडक कारवाई केली.
जय हिंद. काल दिनांक तेरा सात चोवीस रोजी आजच्या बातमीप्रमाणे आम्हाला गोपनीय बातमी मिळाल्याप्रमाणे आम्ही गेलो असता दिलीप बाबूराव ठोंबरे हा आरोपी याने आपल्याकडे मेफेनटरमाइन हे शरीरास अपायकारक असणारं जे औषध आहे ते बाळगल्याची बातमी आल्याप्रमाणे आम्ही त्याच्याकडे कारवाई केली. त्यानंतर आम्हाला समजले की याच्याबरोबर आणखी आरोपी क्रमांक दोन सुशांत हिंदूराव जाधव व आरोपी तीन अमरदीप रामचंद्र भंडारे यांनीसुद्धा संगनमताने ही जे औषधद्रव्य आहे ते बाळगून विक्री करण्यासाठी मिळून आलेले आहे. त्यामुळे या तिन्हींच्या विरुद्ध सरकारतर्फे फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हे मेफेंटरमाइन हे जे औषध आहे ते जीवितास हानिकारक असल्यामुळे त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या गुन्ह्याचा तपास पुढे पी एस I Yelekar साहेब करत आहेत. त्याचबरोबर मी सर्व लोकांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं मेफेंटरमाइनसारखे जे औषधं आहेत मार्केटमध्ये विनापरवाना कुठलेही डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन नसताना ह्या पद्धतीने विक्री किंवा बाळगून आल्यास आम्हाला पोलीस स्टेशनला खबर द्यावी आणि अशा पद्धतीचे जे काही विटा शहरामध्ये किंवा बाहेरच्या भागामध्ये अशा पद्धतीची लोक मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करणं आम्हाला सोपं जाईल. धन्यवाद.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.